नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मोदकाबद्दल थोडं बोलूया. टीप समजा ukadiche modak. आता सारण, 1 कप नारळाचा चव आहे, खोबऱ्याचा चव 1 कप, 1 कपापेक्षा कमी गूळ घ्या, 0.75 कप गूळ असेल तरी चालेल. 1 वाटी नारळाचा चव असेल, 1 चमचा तूप घालून चव व्यवस्थित नारळाचा परतून घ्या कढईमध्ये. कढईचा बेस जाड असावा, आपलं सारण करपत नाही. व्यवस्थित तुपावर 2 मिनिटं परतून घ्या, पाण्याचा अंश निघून गेला, नंतर गूळ घाला. साखर वापरून सुद्धा मोदक छान होतात. ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे गूळ किंवा साखर वापरू शकता. त्यानंतर जे काही ड्रायफ्रूट घालायचे असेल तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूट तळूनही घालू शकता किंवा सारण परतताना सुद्धा तुम्ही ड्रायफ्रूट आणि खसखस वापरू शकता. सारण थंड होऊ द्या. घाई असेल तर माझी टीप, सारण मोदकाचं तुम्ही आदल्या दिवशी रात्री बनवून ठेवा, फ्रीजमध्ये चालेल. आणि तुम्ही जर सारण फ्रीजमध्ये बनवून ठेवलं, मोदकाची उकड काढायच्या आधी सारण फ्रीजमधून काढून ठेवा. जे काही तांदळाचं पीठ आहे ते मोदक बनवताना फार दिवसाचं जुनं घ्यायचं नाही, मोदक वळता येत नाही. आता बासमती तांदळाचं पीठ असेल आणि तुम्ही घरातल्या तांदळाचं पीठ घेतलं, प्रत्येक तांदळाच्या पिठाला उकड काढताना पाण्याचं प्रमाण वेगवेगळं लागतं. 2 किंवा 4 चमचे असं पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आपण मोदक बनवताना सुवासिक पीठ घेतलं, तांदळाचं, बासमती तांदूळ असतील त्याचं पीठ घेतलं, मोदक खाताना त्याला एक छान स्वाद येतो. पीठ मोदक बनवताना चाळून घ्या. चाळलेल्या पिठामध्ये गुठळ्या उकड बनवताना होत नाही. आता पाण्याचं प्रमाण, तुम्ही 1 कप पीठ घेतलं तर 1 कपापेक्षा कमी थोडं पाणी उकड काढायला ठेवा. उकड तुमची घट्ट झाली तर थोडं तुम्ही गरम पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. आता उकड काढताना चिमूटभर मीठ आणि उकड काढताना 2 चमचे त्यामध्ये दूध घाला.
मोदकाच्या पारीला पांढरा शुभ्र रंग येतो. आता उकड काढताना गॅसचे फ्लेम लो ठेवायची आहे. उकड काढून झाल्यानंतर झाकण ठेवा आणि गॅसची फ्लेम बंद करा आणि ताटामध्ये उकड काढून घ्या. आपला हाताचा हा तळवा, ह्या तळव्याने आपल्याला उकड मळायची आहे. समजा तुम्हाला उकड गरम गरम सहन होत नसेल, एखादी वाटी किंवा एखादा पेला घ्या आणि तुम्ही उकड मळा. तुम्ही जितकी उकड मळाल तितके मोदक मऊ लुसलुशीत होतात आणि मोदकाला कळ्या छान येतात. पारी बनवताना तांदळाची पिठी सुद्धा तुम्ही हाताला लावू शकता, तूप सुद्धा लावू शकता. आता पारी तुम्हाला हाताने वळता येत नसेल, नवीन शिकणारे असाल तर काय करा, पारी लाटून घ्या. पारी लाटल्याच्या नंतर मोदकाला कळ्या जमत नसतील आणि बरेच जण छान मोदक बनवतात बरं. लाटून झाल्याच्या नंतर पारी, सगळ्यात महत्त्वाचं कळ्या पाडणं. मोदकाला पारीला कळ्या पाडताना आपल्याला घाई करायची नाही. समजा तुम्हाला मोदकाच्या पारीला कळ्या पाडता येत नसतील, नवीन शिकणारे असाल, पारी बनवून घ्या. एक स्टीलचा ग्लास घ्या, ग्लास असा पकडा, त्यावर ती पारी अशी ठेवा आणि बाजूला जे पारीचं जे आवरण येईल बनवलेलं त्याला तुम्ही हाताने असा दाब द्या, गोल गोल गोल, व्यवस्थित कळ्या पडतात. सोपी पद्धत आहे. सारण भरून मोदक वळू शकता. मोदक आपण उकडायला ठेवतो. मोदक वळतानाच पाणी गरम करायला ठेवा भांड्यामध्ये किंवा स्टीमरमध्ये. पाणी उकळल्याशिवाय मोदक त्यामध्ये तुम्ही स्टीम करायला ठेवू नका. पाणी उकळल्यानंतरच मोदक पटकन उकडला जातो. आता खूप क्वांटिटीमध्ये मोदक करायचे असतील तर थोडे मोदक वळून झाल्याच्या नंतर ते आपल्याला उकडून घ्यायचे, म्हणजे स्टीम करून घ्यायचे. नाहीतर खूप मोदक तुम्ही जर बनवून ठेवले, मोदकाला चिरा जातात. मोदक उकडायला ठेवायच्या आधी आपण बनवलेला मोदक पाणी घ्या, पाण्यामध्ये मोदकाचा जो बेस आहे तो बेस पाण्यामध्ये बुडवा. केळीच्या पानामध्ये तुम्ही मोदक स्टीम करायला ठेवू शकता. केळीचं पान नसेल स्टीमरची प्लेट किंवा आपली चाळण, त्याला तुपाचा हात लावा आणि मोदक त्यामध्ये स्टीम करायला ठेवा. मोदक स्टीम करायला ठेवताना मोदक अगदी असे जवळजवळ ठेवायचे नाही, थोडी गॅप सोडायची आणि म्हणजे थंड झालेला मोदक व्यवस्थित उचलू शकतो. आता मोदक 10 ते 12 मिनिटंच आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. जास्त मोदक स्टीम केले तेव्हा सुद्धा ते स्टीम करताना चिरतात. आता तुम्ही पारी किती जाड केली आहे, किती पातळ केली आहे त्यावर सुद्धा ठरू शकतं. मोदक स्टीम झाल्याच्या नंतर पूर्ण थंड होईपर्यंत मोदक काढून घेऊ नका. एक महत्त्वाची टीप आहे, मोदक आपण थंड झाल्यानंतर काढतो. मोदक काय करायचा, तो थोडासा क्रॉस करून ठेवायचा. मोदकाची जी तळाची बाजू असते आपण काढलेल्या ताटामध्ये ती चिकटते, म्हणून थोडा तिरका किंवा असा उलटा करून ठेवा. मोदक आपण ज्या भांड्यामध्ये काढतो ना, असा उचलायला गेल्यानंतर तो तळापासून तुटत नाही. थोडीशी मी मोदकाबद्दल माहिती दिलेली आहे. तुम्हाला आणखीन मोदकाबद्दल काही माहीत असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझ्यापेक्षा वयाने कितीतरी सबस्क्रायबर व्ह्यूअर माझ्या रेसिपी पाहतात, माझ्यापेक्षा त्यांना स्वयंपाकामधलं ज्ञान जास्त आहे. तुम्ही मला मोठ्या असून सुद्धा मला तुम्ही कमेंट करता, खूप खूप धन्यवाद.